वाव, हे किती सुंदर आहे, ती सुंदर आहे पण बघू शकता.
100 रुपीजला.
100 रुपीजला कागदी आहे.
हो, कागदी येते.
वाव, आणि हे तुम्ही वापरून झाल्यावर फोल्ड पण करून ठेवू शकता पुन्हा.
ठेवू शकता.
जर तुम्हाला असं काही सरप्राईज देण्यासाठी हवं असेल एनिव्हर्सरीसाठी तर ते सुद्धा आहे. याचबरोबर तुम्ही कोणालाही सरप्राईज देऊ शकता तुमच्या पार्टनरला. तर असे जर तुम्हाला नंबर्स हवे असतील किंवा लेटर्स हवे असतील आणि त्या लाईटमध्ये हवे असतील तर तुम्हाला ते असे मिळतात इथे. हे बघा, असे लाईट्समध्ये हा पूर्ण सेट तुम्हाला मिळणार आहे.
हो.
याच्यामध्ये 42 पीस सेट आहे, एक केक टॉपर आहे आणि हे सगळं तुम्हाला इथे मिळणार आहे. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, birthday तुम्हाला डेकोरेशनचं साहित्य हवंय का? मंडळी, तुम्हाला हळदीसाठी, लग्नासाठी, केळवणसाठी किंवा डोहाळे जेवणासाठी डेकोरेशनचं साहित्य हवंय तर तुम्हाला आज मी हेच दाखवणार आहे की दादरमध्ये नक्की कुठे तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये हे सगळं डेकोरेशनचं साहित्य मिळतं. मंडळी, मला एक दुकान दिसलेलं आहे पार्टी पॉपर्स नावाचं आणि त्यांच्याकडे मी बघितलं की त्यांच्याकडे एवढी सुंदर व्हरायटी आहे ना, तर ही सगळी व्हरायटी तुम्हाला बघायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यांच्या दुकानात तुम्हाला लग्नापासून ते डोहाळे जेवणापर्यंतचं सगळं डेकोरेशनचं साहित्य मिळतं. तर आपण बघूयात त्यांच्याकडे आतमध्ये जाऊन की काय काय त्यांच्याकडे व्हरायटी आहे. पण जर तुम्हाला या पार्टी पॉपर्स या शॉपमध्ये पोहोचायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे, तर तुम्हाला दादर वेस्टला आधी यायचं आहे आणि दादर वेस्टला तुम्ही आलात ना की तुम्हाला यायचं आहे सुविधाच्या लेनमधून सरळ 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 सुरती फरसांच्या इथे, नक्षत्र मॉलच्या इथून सरळ गेलात की सुरती फरसांच्या लेनमध्ये सरळ यायचं आहे. सरळ सरळ तुम्ही आलात ना की तुम्हाला माझ्या लेफ्ट हँड साईडला सरगम फॅशन हे दुकान दिसेल, त्याच्या अगदी अपोजिट साईडला पार्टी पॉपर्स हे दुकान आहे आणि याच दुकानात आज मी व्हिजिट करणार आहे. आपण जाऊयात आतमध्ये आणि त्यांच्याकडचं सगळं प्रॉपर्टीचं साहित्य बघूयात. चला या या. तर आता मी पार्टी पॉपर्स या दुकानात आलेली आहे आणि या दुकानातली संचिता आहे जी मला हे सगळे प्रोडक्ट्स दाखवणार आहे आणि सगळं तुमच्याकडे काय काय मिळते सगळं दाखवणार आहे. पण खूप खूप स्वागत संचिता तुझं Lokmat Sakhiमध्ये. मला सांग स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे आणि तुमच्याकडे काय काय व्हरायटीच्या प्रॉपर्टीज मिळतात?
आमच्याकडे birthday बॅनर्स आहेत, एनिव्हर्सरी आहे, परत बेबी शॉवरचे आहेत, परत लग्नासाठी शादीघर असं बोर्ड्स बनवून देतो आम्ही.
ओके, लग्नासाठीचे वगैरे पण आहेत? ओके, तर काय स्टार्टिंग प्राइस रेंज पासून तुझ्याकडे सुरुवात होतं? अगदी कमीत कमी पासून काय
150च्या रेंजपासून चालू आहेत बॅनर्स वगैरे.
सगळं? हो का? सो आपण बघूयात आधी आपण मला वाटतं आपण birthday बघूयात. तर birthday म्हटलं की डेकोरेशन हे खूप महत्त्वाचा विषय असतो आणि त्यात जर लहान मुलांचा birthday असेल तर त्यांना डेकोरेशन फार आवडतं आणि त्यात कार्टून्सचे जे डेकोरेशन्स असतात वेगवेगळे, किंवा जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर तुम्हाला गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडला एकमेकांना इम्प्रेस करण्यासाठीचे जे डेकोरेशनचे प्रोडक्ट्स लागतात ते सगळे इथे तुम्हाला मिळतात. आपण बघूयात त्यांच्याकडे नक्की काय काय आहे. सो दाखव, आपण आधी birthday पासूनचं बघूयात ना साहित्य.
हे बघा, हे birthday बॅनर्स आहेत.
अच्छा, हे birthday बॅनर्स आहेत का?
सो हॅपी बर्थडेचे जे असे बॅनर्स असतात ते सुद्धा आहेत. काय याची स्टार्टिंग प्राइस आहे?
150 रुपीज.
150 रुपीज. आणि हे असं शिमरी हवे असतील तर थोडे?
हे 200च्या रेंजपासून चालू आहेत.
ओके, जर असं तुम्हाला शिमरमध्ये हवं असेल happy birthday लिहिलेलं बॅनर तर
हे कार्टून कॅरेक्टर्स आहेत.
ते पण हेच आहे का
सी, हे बघा, हे कार्टून कॅरेक्टर्स आहेत.
हे?
हां.
ओके. सो असं काही तुम्हाला हवं असेल, मुलींसाठी हे खूप सुंदर आहे. आणि जर तुम्हाला बार्बी डॉलमध्ये कलेक्शन असं बॅनर हवे असतील तर ते सुद्धा मिळणार आहेत. याचबरोबर जर तुम्हाला लहान मुलाचा, अगदी छोट्या मुलाचा, बाळाचा birthday असेल तर ते हो का?
हाफ बर्थडेचे पण आहेत त्याच्यामध्ये. हाफ बर्थडे पासून 6 मंथ असतं ना.
हां, 6 मंथ्सचे असतात त्याचे.
हां.
सो जर तुम्ही बाळांसाठी 6 मंथ्स किंवा पहिल्या महिन्यांपासून म्हणजे पहिल्या बाळाचं 6 महिन्यापासून बर्थडेचं.
हां.
सो बाळाचे 6 महिने जेव्हा कंप्लीट होतात त्याच्यानंतरचे जे महिन्यांचे असे birthday, म्हणजे महिन्यांचे जे तुम्ही birthday सेलिब्रेट करतात त्यासाठी जर तुम्हाला बॅनर्स हवे असतील ना तर ते सुद्धा मिळतात. म्हणजे याच्यावर जसं लिहिलेलं आहे it's my half birthday.
Half birthday.
Okay, so असे सुद्धा आहेत त्यांच्याकडे बॅनर. याचबरोबर हे काय आहे?
हे असंच आहे.
वाव, आपण बघू शकतो का थोडं ओपन करून वगैरे? तर आपण बघूयात थोडंफार ओपन पण करून, कारण की काही गोष्टी मला समजत नाही आहेत नक्की काय काय आहे. तर तुम्हाला दाखवायला सुद्धा आवडेल मला. हे बघा, सो आपण जस्ट ओपन करायचं.
जस्ट ओपन करायचं आहे.
वाव, हे किती सुंदर आहे. हे कितीला आहे?
हे आहे
किती सुंदर आहे, पण बघू शकतो.
100 रुपीजला.
100 रुपीजला. कागदी आहे.
हो, कागदी आहे ते.
वाव, आणि हे तुम्ही वापरून झाल्यावर फोल्ड पण करून ठेवू शकता पुन्हा.
ठेवू शकता.
वा, किती सुंदर आहे. असं भरपूर काय काय इथे आहे अवेलेबल. आणि हे पण क्यूट आहे. हे काय आहे?
हे बॅनरच आहे happy birthday बॅनर.
हा पण बॅनरच आहे. हा पण बॅनर आहे.
हो, फुटबॉलचा पताका टाईप असतं ना.
ओके, वाव. आणि हे काय आहे?
स्वॉल्स आहे ते. हे बघा, हे जे गोल्डन वाले आहेत ना, इथे लावलेत.
वाव, किती सुंदर आहे हे, क्यूट आहे. हे बघा, हे तुम्हाला असं म्हणा, ह्याचे काय प्राइस आहे?
याची प्राइस आहे 100 रुपीज. 5 पीस येतात.
100 रुपीज. 5 पीस येतात 100 रुपयाला.
येस.
आणि हे प्लेट्स कसले आहेत?
हे आपण केक वगैरे वेफर.
वगैरे देण्यासाठीच्या प्लेट्स लागतात, त्या सुद्धा birthday स्पेशल, पार्टी स्पेशल तुमच्याकडे मिळतात.
हां.
याची काय प्राइस आहे?
150 रुपीज. त्याचे असे कप पण आहेत रिलेटेड.
150 रुपीज. वाव, हे कितीला आहेत?
हे 90 रुपीजला.
90 रुपीजला. छोटे छोटे कप सुद्धा मिळतात इथे.
शॉर्ट ग्लासेस आहेत, बिअर प्लम ग्लासेस आहेत.
ओके, याचबरोबर हे एक काहीतरी वेगळं दिसतंय.
हे एनिव्हर्सरीचा सेट आहे.
पूर्ण सेट आहे का? ओ, आता हा मागे दिसतोय तसं आहे.
मागे करा.
हा पूर्ण सेट तुम्हाला मिळणार आहे.
हो.
याच्यामध्ये 42 पीस सेट आहे, एक केक टॉपर आहे आणि हे सगळं तुम्हाला इथे मिळणार आहे. हा सेट 550 रुपीजला, म्हणजे स्वस्त मस्त रेंजमध्ये आहे.
550 रुपीज.
बघा आता तुम्ही डेकोरेशन जेव्हा बाहेर न करायला जातात ना तेव्हा 3-3,500 रुपये तुम्हाला आरामात लागतात. तर असं काहीतरी घेतलं ना की जे तुम्हाला एका ह्याच्यामध्ये घेतलात तर तुम्हाला ते स्वस्त मस्त पण पडणार आहे, बरोबर? याचबरोबर इथे हे काहीतरी वेगळं दिसतंय.
हे टॅसल्स आहेत.
वाव, हे कितीला आहेत?
हे 250 रुपीजला आहेत.
250 रुपीज.
20 टॅसल्स येतात.
ओके,
4 कलर्स असतात त्याच्यामध्ये.
हा एक आपण बघूया डेकोरेशनचा किट. लहान मुलांसाठी तर खूपच जास्त व्हरायटी मला इथे दिसली डेकोरेशन किट.
हे जे वरती हे जे हार्ट्स लावलेत ना,
अच्छा, म्हणजे हे व्हॅलेंटाईन डे साठी किंवा मी मगाशी म्हणाले तसं तुमच्या पार्टनरला जर तुम्हाला सरप्राईज करायचं असेल आणि त्यासाठी काही डेकोरेशनचं काही हवं असेल, तुम्हाला असे हार्ट शेपमध्ये मिळणार आहे.
हे
तर लहान मुलांचा हा पण बघूयात पूर्ण किट. हा कितीला आहे?
हा 500 रुपीजला.
500 रुपीजला. वाव, असा पूर्ण डॉलचा सेट तुम्हाला मिळणार आहे प्रिन्सेसचा आणि 550 ना?
हो.
सो तुम्हाला हॅपी birthday च्या अशा कॅप वगैरे हव्या असतील ना तर त्यासुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. हे बघा, सो इथे वेगवेगळ्या कॅप आहेत हॅपी birthday. ही पण किती छान आहे. वा, तर हे मकर संक्रांतीसाठी होतं का?
काइट्स होते.
काइट्स होते. हे बघा, जर मकर संक्रांतीसाठी डेकोरेशनसाठी तुम्हाला काइट्स वगैरे जरी हवे असतील ना तर नेक्स्ट टाइम लक्षात ठेवा की या शॉपला यायला विसरू नका. हे काय आहे?
क्लॅपर आहे तो.
अच्छा, बघू ओपन करून. याची काय प्राइस आहे?
त्याची 200 रुपीज आहे.
200 असं. वाव वा. आणि तुम्हाला कंटाळा येत असेल हाताने टाळ्या वाजवायला तर तुम्ही ह्याचा वापर करू शकता. तर खूप छान आहे. किती प्राइस आहे याची?
200 रुपीज.
200 रुपीज. पण लहान मुलांच्या हातात देऊ नका, नाहीतर तुम्ही इरिटेट व्हाल आणि आम्हालाच पुन्हा कमेंट करून सांगाल की कशाला हे सुचवलं आमच्या मुलांना. ओके, तर नेक्स्ट आपण पुढे जाऊया. सो तुम्हाला असे जर विसल्स हवे असतील ना तर हे सुद्धा आहे. याची काय 150 प्राइस आहे का पूर्ण सेट? हे बघा, हे birthday साठी तुम्ही लहान मुलं जेव्हा घरात येतात तर त्यांना दिलं की ते पण खुश आणि तुमचं बाळ पण खुश. हे बघा किती छान छान आहे. birthday चे बॅचेस पण आहेत तिथे, असे हॅपी birthday चे वगैरे. ह्या कॅन्डल वगैरे सुद्धा, कॅन्डलच्या सुद्धा भरपूर व्हरायटी आहे. आपण पुढे बघितलं तर ह्या सगळ्या कॅन्डल्स आहेत इथे. इथे खूप व्हरायटीच्या कॅन्डल्स आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये कॅन्डल्स तुम्हाला दिसतील. birthday एनिव्हर्सरीसाठीचा बलून आहे का हा?
हो, सिंगल बलून आहे.
ओके, सिंगल बलून. ह्याची काय प्राइस आहे?
100 रुपीज.
100 रुपीज. सो एनिव्हर्सरीसाठी वगैरे जर तुम्हाला बलून हवा असेल तर ते सुद्धा मिळणार आहे. मोठे मोठे बलून्स तर खूप आहेत इथे.
हे कार्टून कॅरेक्टर्सचे आहेत. हे असे थीम म्हणजे असं.
थीम मध्ये. वाव, सो काय काय वेगळं वेगळं छान छान आहे.
हे ब्राईडसाठी आहे, bride to be.
वा, Bride to be. आता आपण जर तुम्हाला असं सॅश हवे असतील तर ते सुद्धा मिळणार आहे.
सॅश आहेत ते.
बघा, ह्याच्यामध्ये पण वेगवेगळी व्हरायटी आहे. birthday गर्ल आहे, ब्राईड टू बी आहे, मॉम टू बी आहे.
मॉम टू बी पण आहे.
आणि हे काय आहे? It's my first birthday.
हां.
जर तुम्हाला लहान मुलांसाठी हवे असतील it's my first birthday वगैरे तरी सुद्धा आहे.
ब्राईड टू बीचे पण भरपूर आहेत, मॉम टू बी आहे, तर असे सुद्धा सॅश तुम्हाला मिळणार आहेत इथे. याचबरोबर मागे बघितलं तर सुद्धा खूप वेगवेगळं डेकोरेशनचं साहित्य आहे. हे काय आहे जरा सांगतेस?
वीक आहे.
वीक आहेत का? ओके, हे कलरफुल वीक आहेत आणि याची प्राइस आहे 250 रुपीज.
हां.
खूप छान आहे गं दुकान, म्हणजे मला हवं ते सगळं इथे दिसतंय.
पेपर फॅन्स आहे ते.
हे बघा,
बेबी शॉवरचं आहे इथे सगळं.
इथे बेबी शॉवरचं आहे का?
हे दाखव ना.
हे बघा, इथे बेबी शॉवरचं तुम्हाला मिळणार आहे. हे बेबी शॉवरचे बलून्स आहेत इथे. आणि जर तुम्हाला Welcome बेबीचा बोर्ड आहे.
Welcome baby boy.
आणि याचबरोबर अजून ह्यातमध्ये काही वेगळं येणार आहे?
बॅनर आणि हे कटआउट्स.
कटआउट्स. जर तुम्हाला असं काही सरप्राईज देण्यासाठी हवं असेल एनिव्हर्सरीसाठी तर ते सुद्धा आहे. याचबरोबर तुम्ही कोणालाही सरप्राईज देऊ शकता तुमच्या पार्टनरला. इकडे येऊयात थोडंसं. आता बर्थडेचं पुन्हा अजून काय काय दिसतंय छान छान. हे बघा, हे बलून आहेत ना, happy birthday लिहिलेले आहेत. याची काय प्राइस आहे?
250.
250. Wow, sorry. आणि हे हार्ट शेपचे, हे पण 250. सो हे पण 250ला आहेत, असे तुम्हाला मिळणार आहेत हार्ट शेपमध्ये. वा, खूप सुंदर सुंदर बलून्सची तर काय व्हरायटी आहे इकडे माहिती आहे का. त्याचबरोबर इथे स्टेशनरी सुद्धा आहे ना.
स्टेशनरी सेट्स पण आहे. ॲक्च्युली हे असं उलटं आहे, हे बघा, हे असं.
काय याच्यावर लिहिलेलं? माझे नाव. ओके, जर तुम्हाला बारशासाठी असं काही हवं असेल ना, ज्याच्यावर तुम्ही नाव असं तुम्हाला हाईड करायचं असेल आणि नंतर दाखवायचं असेल सगळ्यांसमोर बारशात ते ओपन अप करायचं असेल नाव, तर तुम्ही हा वापर करू शकता हा बोर्ड. याची काय प्राइस आहे?
त्याची प्राइस 550 वगैरे या रेंजमध्ये.
550. पण हे तुम्ही रेंटवर देतात का? रेंट?
रेंटवरती नाही देत आम्ही.
अच्छा, ओके, हे सेलसाठीच आहे का?
हां.
ओके, तर असं सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. याचबरोबर इथे पुन्हा ब्राईड टू बीच्या थोड्याशा गोष्टी दिसतात, बरोबर. आणि अजून त्याच्या आधी आपण एक ही मशीन बद्दल बोलूया. बलून्सची मशीन आहे ना ही?
हां.
काय प्राइस आहे याची?
550 पासून चालू आहे.
550 पासून स्टार्ट आहे.
हां, पंप आहे तो 150 रुपीजचा.
ओके, सो इथे तुम्हाला जर लग्नासाठीच्या गोष्टी हव्या असतील ना, तर त्या तुम्हाला इथे मिळणार आहेत. हे बघा किती छान आहे हा,
ग्रूमचा.
अशी मस्त मुच्छी पण दिसेल तुम्हाला. हा, मला काही हवं असेल ना असं मस्त फॅन्सी फॅन्सी, तर ते तुम्हाला इथे मिळणार आहे. याची काय प्राइस आहे?
200 रुपीज.
200 रुपीज. ओके, सो बघा असे पण तुम्हाला ब्राईडसाठी हवे असतील ना प्रॉप्स, तर ते पण मिळणार आहे तिथे. आणि जर कॅप्स वगैरे हवे असतील किंवा चप्पल पण आहे का तुमच्याकडे? वा.
हो, आणि
आणि हे काय आहे? हे काय कपडे आहेत का?
क्लोज आहे ते कपडे. ब्राईडचे.
ब्राईडसाठीचे लागणारे कपडे, म्हणजे जे पार्टीज असतात तर त्यासाठीचे कपडे असतात, तर त्यासाठीचे कपडे सुद्धा इथे अवेलेबल आहेत. काय प्राइस आहे याचे?
550च्या रेंजमध्ये ते.
550च्या रेंज. बघा, हे पण मिळणार आहे तुम्हाला. सो धमाल करायची असेल तुम्हाला तुमच्या बॅचलर पार्टीमध्ये, तर तुम्हाला इकडे जे लागणारे प्रोडक्ट्स आहेत सगळे, ते सगळे तुम्हाला इथे मिळणार आहेत. हे बघा, इथे बॅचेस सुद्धा दिसले मला.
ग्रूमचे आहेत ते.
ग्रूमचे ते असे बॅचेस सुद्धा आहेत. तर ब्राईडचे सॅश आहेत, जसं आपण मगाशी तिथे बघितलं तसं.
सॅश आहे ते ब्राईडचा.
तर आता थोडंसं आपण इथे येऊयात आणि स्टेशनरीसाठी ज्या गोष्टी असतात, जसं की लहान मुलांना रिटर्न गिफ्ट देण्यासाठी असू देत किंवा स्टेशनरीसाठी जर मुलांना रेग्युलर यूजसाठी लागणाऱ्या गोष्टी असतात, टिफिन, बॉटल्स, ह्या सगळ्या गोष्टी, याचबरोबर गेम्सचे आयटम सुद्धा इथे थोडेफार आहेत. हे काय आहेत आधी मला सांग. पांडा फोटो क्लिप्स, वाव किती क्यूट आहे.
हे फोटो क्लिप्स आहेत.
हे घरात आपण जे फोटो लावायचे असतील, काय प्राइस आहे ह्याची?
75 रुपीजला.
75 रुपीजला पूर्ण पॉकेट.
हां.
तर असे जर तुम्हाला नंबर्स हवे असतील किंवा लेटर्स हवे असतील आणि त्या लाईटमध्ये हवे असतील तर तुम्हाला ते असे मिळतात इथे. हे बघा असे लाईट्समध्ये. काय प्राइस आहे याची
300 रुपीजला आहे.
पर पीस?
हां, आणि आम्ही रेंटवरती पण देतो.
कितीला आहे हा
पर डेला 100 रुपीज एका लेटर्सच्या मागे रेंटवरती.
रेंटवर? मग तुम्ही विकतच घ्या ना, आयुष्यभरासाठी तुमच्याकडे 300 रुपयाला राहिले, नाही तर तुम्ही असं 3च दिवस वापरू शकता.
आणि हे छोटे लेटर्स आहेत.
ह्याला पण लाईट्स आहेत.
नाही.
ओके, हे कितीला आहे?
हे 75 रुपीज पर.
पण हे चिकटवू शकतो का?
चिटकू शकता, नाही तसं टेबलवरती ठेवू शकता.
ठेवू शकता ना. ओके. सो आणि अशा हॅपी बर्थडेच्या लाईट किती रुपयाला तुमच्याकडे?
हे 1000 रुपीजला आहेत.
ओके. आणि अशा वरती पण लाईटचे खूप ऑप्शन्स आहेत, पार्टीसाठी लाईट लागणारे. आणि हे काय आहे ग ब्लॅक कलर मध्ये?
हा बॉक्स आहे.
बॉक्स आहे का? गिफ्ट
बलून्स वरती हे करण्यासाठी ना नाव प्रिंट, तर तो बॉक्स यूज करतात.
दाखवतेस? सो असा बॉक्स असतो आणि याच्यामध्ये तुम्हाला रिबीन दिली जाते. रिबीनला एक बलून ठेवला जातो आणि मग तुमचा बलून वर उडाल्यावर तुमचं असं जे नाव असतं दिसतं.
आणि आम्ही हिलियम बलून्स पण देतो करून.
देता का? Okay, wow, nice. आणि हे काय आहे ग पॉपकॉर्नवालं?
हे पॉपकॉर्न बॉक्स आहे.
ओरिजिनल म्हणजे पॉपकॉर्नचे बॉक्स आहेत, म्हणजे तुम्ही घरी पिक्चर बघत असाल आणि जर तुम्हाला घरी थिएटरचा फील करून घ्यायचं असेल तर पण आहे.
हां.
हे काय आहे? हे दाखव मला.
हा पण सेटच आहे.
तर हे आपल्याला काहीतरी वेगळं दिसतं. 999चं एक सेट आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी छान असं प्रिन्सेस, लहान मुलींसाठी खूप छान आहे.
हा सेट आहे. सो याच्यामध्ये नाही, ओपन नाही करू शकत.
बघू शकतो? ओके
बॅनर्स आहेत, स्वर्ल्स आहेत, फॉईल बलून्स आहेत, स्टिकर्स आहेत, बलून्स, केक टॉपर्स, सगळ्या गोष्टी आहेत.
ओके, 999ला. आणि हे सेम तसंच आहे ना?
सेम तसेच आहेत. मिकीचं आहे ते.
ओके, म्हणजे ते मुलांसाठी झाले, हे मुलीसाठी. वा. बबल ब्लास्टर, बबल ब्लास्टर काय?
गन आहे ती.
ओके, त्याच्यातून बबल येतात.
हां.
Okay, nice. तर आणि इथे खाली मला असं काहीतरी पिशव्या दिसतात, बॅग्स.
हे बटवेज आहेत.
हां, आणि ह्या पण बॅग्स दिसतात. ह्या कसल्या बॅग्स आहेत?
या साईड बॅग, टोट बॅग अशा आहेत या.
ओके, ह्या आपण गिफ्ट म्हणून देऊ शकतो, रिटर्न गिफ्ट.
सो मोबाईल वगैरे ठेवू शकता तुम्ही.
रिटर्न गिफ्ट म्हणून देण्यासाठी किंवा कोणाला तरी गिफ्ट म्हणून देण्यासाठी छान आहे. कितीला ही?
279.
279ला. आणि याचबरोबर इथे गिफ्टच्या बॅग सुद्धा आहेत. जर तुम्हाला अशा बॅग हव्या असतील नुसत्या गिफ्ट देण्यासाठी तर त्या सुद्धा इथे आहेत अशा अवेलेबल छान छान.
जर आता तुम्हाला हे सगळे प्रोडक्ट्स कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पण जर तुम्हाला हे सगळे प्रोडक्ट्स हवे असतील तर तुम्हाला पार्टी पॉपर्स या दुकानात यायचं आहे आणि इथून खरेदी करायची आहे. इथे तुम्हाला बर्थडेचं डेकोरेशनचं साहित्य मिळतं, लग्नाच्या डेकोरेशनचं साहित्य मिळतं, एनिव्हर्सरीसाठी लागणारं मिळतं. जर तुम्हाला डोहाळ जेवणासाठी हवं असेल साहित्य तर ते सुद्धा मिळतं. तर नक्की इथे या, व्हिजिट करा. आणि याचबरोबर इथे मला वाटतं दिवाळीचे कंदील सुद्धा मिळतात, बरोबर?
हं.
तर दिवाळीचे कंदील वगैरे सुद्धा मिळतात. जर दिवाळीत कंदील सुंदर सुंदर तुम्हाला तुमच्या घरी हवे असतील तर तुम्ही नक्की इथे या आणि इकडनं खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.